नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, तुम्हाला तुमचं राशी भविष्य पाहायला आवडतं आणि म्हणूनच सर्वदर्शन या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आम्ही तुम्हाला राशी भविष्य सांगत असतो. आता आपण वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या आठवड्याचं राशी भविष्य पाहूया. या काळामध्ये जो कोणी नवीन महत्त्वाचा बदल झालाय तो बदलसुद्धा आम्ही तुम्हाला अधोरेखित करतो आहोत. मेष रास, हा आठवडा धावपळीचा जाईल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही केलेली कोणतीही स्थावर मालमत्तेतली गुंतवणूक तुम्हाला मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यासाठी शुभ रंग आहे लाल आणि तुमच्यासाठी शुभ दिवस आहे मंगळवार. या पुढची राशी आहे वृषभ. वृषभ राशीवाल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही के घेतलेल्या कष्टाचे फळ मिळण्याचा हा काळ आहे. रखडलेली कामे मार्गी लागतील. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः खाण्यापिण्याच्या सवयीकडे दुर्लक्ष करू नका. जोडीदारासोबतचे संबंध सुधारतील. मित्रवर्गामध्ये रम रममाण व्हाल. तुमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे शुक्रवार आणि शुभ रंग आहे पांढरा. यानंतरची पुढची राशी आहे मिथुन. मिथुन राशीवाल्यासाठी नव्या संधीची दारे उघडतील. विद्यार्थ्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. याच काळामध्ये तुम्ही केलेला अभ्यास हा तुम्हाला परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवून देण्यासाठी कामाला येतो. गुंतवणुकीचे गुंतवणुकीचे निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रवासाचे योग आहेत जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे बुधवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी जर विचार केला तर भावनेच्या भरात कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. जमिनीशी संबंधित व्यवहार यशस्वी होतील. घरातील ज्येष्ठांच्या प्रकृतीची चिंता वाटू शकते. वेगावर नियंत्रण ठेवा. खर्चात बचत करा. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे सोमवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे चंदेरी. यानंतरची पुढची रास आहे सिंह. सिंह राशीसाठी तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. सामाजिक क्षेत्रात मानसन्मान मिळणार आहेत. व्यवसायात वाढ होण्याचे चिन्हे आहेत, त्यामुळे व्यवसायातली गुंतवणूक वाढवायला हरकत नाही. मात्र नागावर रागावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा जवळच्या व्यक्ती दुरावू शकतात. अर्थात तुमचीसुद्धा स्थावर मालमत्तेतली गुंतवणूक तुम्हाला भविष्यात फायद्याची ठरू शकते. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे रविवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे केशरी. यानंतरची पुढची रास आहे कन्या. कन्या राशीसाठी आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहणार आहे. नवीन तंत्रज्ञान शिकण्याकडे तुमचा कल राहतो आहे. प्रिय व्यक्तीशी भेट होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल, परंतु सातत्यानं कामातलं लक्ष बाहेर जाऊ देऊ नका आणि तुम्ही एकाग्र पद्धतीनं तुम्ही तुमच्या यशाकडे वाटचाल करू शकाल. तुमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे बुधवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे गडद हिरवा.
पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या बाबतीत हा आठवडा संमिश्र फळांचा राहील. जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयम ठेवा आणि आपले शब्द गोड ठेवण्याचा प्रयत्न करा. कायदेशीर बाबीमध्ये यश मिळणार आहे. बचतीकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे शुक्रवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे निळा. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी तुमच्या संकल्पना आणि मेहनतीमुळे कठीण कामे सोपी होणार आहेत. अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. पाठीच्या किंवा सांधेदुखीचा त्रास संभवतो. व्यायाम आणि आरोग्याकडे लक्ष देणं चालू ठेवा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे लाल आणि शुभ दिवस आहे मंगळवार. यानंतरची पुढची रास आहे धनु. धनु राशीसाठीचं वैशिष्ट्य आहे की धार्मिक कार्यात तुम्हाला रस वाढणार आहे. कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा बेत आखाल. या काळामध्ये बऱ्यापैकी पैसा खर्च होण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन भागीदारी फायदेशीर ठरणार आहे. विरोधकापासून सावध राहा आणि तुम्ही यशस्वी होण्याच्या वाटचालीत आहात. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे गुरुवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे पिवळा. यानंतरची रास आहे मकर. मकर राशीचा विचार केला तर कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे. वेळेचे नियोजन केल्यास यश नक्की मिळणार आहे. जुन्या मित्राची भेट होईल. सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. संयम ठेवा. रागे रागे करू नका किंवा धावपळ करू नका. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे शनिवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे काळा किंवा निळा. यानंतरची पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीसाठी तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे बदल होऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. घरातील वातावरण उत्साही राहील. तरुणांना करिअरच्या चांगल्या संधी मिळतील. तुम्ही करिअरच्या शोधात आहात, आता ती परिपूर्णता होऊ शकते. तुमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे शनिवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे आकाशी. यानंतरची पुढची रास आहे मीन. मीन राशीसाठी मानसिक शांतता लाभणार आहे. रखडलेली देणी वसूल होतील. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता आहे. खाण्यापिण्याची चंगळ होईल, पण पोटाचे विकार टाळण्यासाठी पथ्य करा आणि आरोग्याची काळजी घेत राहा. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे गुरुवार आणि तुमच्यासाठी शुभ रंग आहे सोनेरी. मंडळी, अर्थात हे राशी भविष्य ग्रहमानावर आधारित आहे. वैयक्तिक कुंडलीनुसार यात अंशतः बदल होऊ शकतो, परंतु तुम्ही तुमच्या राशीमध्ये छोटासा उपाय करून आणि तुम्ही गरिबांना अन्नदान करून, प्राण्यांना अन्न खाऊ घालून किंवा पक्ष्यांना चारा देऊन तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळण्यासाठी पुण्याकडे कल देणं आवश्यक आहे. भुकेलेलं अन्न हेच तुमचं काम राहील. आता आजची आजचं राशी भविष्य संपतंय.
मंडळी, अद्याप जर आपण आपलं सर्वदर्शन यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल, विनंती आहे कृपया ते सबस्क्राईब करा. आवडलेल्या सगळ्या व्हिडिओजना लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.